हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया मार्केटसारखा सुपर सॉफ्ट स्पॉन्जी ढोकल्याची रेसिपी. ही रेसिपी एकदम फटाफट बनवून तयार होते आणि खायला तर खूपच टेस्टी असते. हमेशा आपण काय करतो, ढोकला घरी बनवतो तेव्हा आपण इनोचा यूज करतो. इनोने काय होते, ढोकला स्पॉन्जी तर होतो पण खाताना घशात अटकतो. म्हणून आज आपण एक सिक्रेट रेसिपी बनवून तयार करणार आहोत जी अजिबात खाताना घशाला अटकणार नाही आणि एकदम सॉफ्ट बनवून तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सुपर सॉफ्ट, म्हणजे जसं मार्केटचा असतो ना त्याच प्रकारे, आणि टेस्टला पण खूपच छान, म्हणजे एकदम यम्मी असा. आणि तुम्ही पाहू शकता असा हातात एकदम फुटतो असा एकदम सॉफ्ट बनवून तयार होणार आहे. तर सर्व सिक्रेट ह्या रेसिपीमध्ये मी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर थोडी तब्येत खराब आहे तर माझा आवाज नीट निघत नाही आहे. रेसिपी शूट करून ठेवली होती पण एडिट करायच्या टायमात तब्येत खराब झाली, तर नो प्रॉब्लेम, तुम्ही समजून घ्या. तर इथे मी काय केलेलं आहे, 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. ही मी एक मोठी वाटी बेसन घेत आहे. इथे आपल्याला बारीक बेसन लागणार आहे आणि छोटी वाटीने पाहिलं तर 2 वाटी बेसन आहे. तर बेसन अगोदर चाळून घेऊया आपण. आणि बेसन चाळल्याने काय होते, बेसनमध्ये हवा भरते आणि त्याचे मोठे लंग्स असतात ते निघून जातात, म्हणून बेसन चाळून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला लागणार आहे सॅट्रिक ॲसिड. सॅट्रिक ॲसिड आसानीमध्ये मार्केटमध्ये मिळून जाते. तर इथे मी मोठी वाटी बेसन घेतलं होतं म्हणून मी आता 1.5 चमचा सॅट्रिक ॲसिड घेत आहे. जर तुम्ही 1 वाटी बेसन घेणार असणार तर तुम्ही 1 चमचा सॅट्रिक ॲसिड घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी 4 चमचे साखर ॲड करत आहे. सॅट्रिक ॲसिड 1.5 चमचा, 4 चमचे साखर आणि चिमूटभर मीठ. आणि आता त्यामध्ये मी 1 कप पाणी ॲड करत आहे. छान असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत मिक्स करायचं आहे. हे बघा, तर साखर विरघळलेली आहे. आता त्यामध्ये थोडंसं 1 चमचा इतकं तेल घेत आहे, रिफाईंड ऑइल मी घेत आहे. सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे पाणी आपल्या बेसनमध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हवं असलं तर मग तुम्ही साधं नॉर्मल पाणीसुद्धा नंतर ॲड करू शकता. आणि छान असं स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं आता बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम पातळसुद्धा नाही आणि एकदम जाडसरसुद्धा नाही, एकदम स्मूथ असं रिबीन जशी पडायला हवी असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता इथे मी ढोकल्याला छान कलर येण्यासाठी थोडीशी छोटा अर्धा चमचा हळद ॲड करत आहे. जास्त हळद ॲड करू नका, थोडासा छोटा लहान चमचा हळद ॲड करायची आहे. आता इथे मी 3 मिरच्या आणि 2 इंच अद्रकचा तुकडा घेतलेला होता, छान असा क्रश करून घेतलेला होता, ते सुद्धा त्यामध्ये ॲड करायचं आहे.
आता आपण पाणी तापत ठेवूया. हे बघा, मी इथे मोठी अशी जाळी ठेवलेली आहे. ही ओव्हनची जाळी होती, तंदुरी चिकन बनवण्याची ही जाळी होती, तर ती घेतलेली आहे मी. एक साईडला पाणी गरम करत ठेवायचं आहे आणि इथे मी आता डिशला तेल लावून घेत आहे. इथे बॅटर जास्त आहे माझं म्हणून मी डिश घेत आहे. तुम्ही इथे असे चौकोनी असं भांडं असेल, कुठलंही भांडं असं चौकोनी घेतलं तरी चालेल, पण मी असे बॅटर जास्त आहे म्हणून मी एक मोठी डिश घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग सोडा ॲड करत आहे. आता किंचित त्यावर पाणी ॲड करायचं आहे आणि आता फिरवून घ्यायचं आहे. 1 मिनिटापर्यंत फिरवून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपलं हे मिश्रण फुलून वर येत नाही तोपर्यंत एक मिनिटापर्यंत असं फेटत राहायचं आहे. हे बघा, आपलं हे बॅटर आता फुलून छान असं वर आलेलं आहे. हे बघा, आता लगेच आपण तेल लावलेल्या ट्रेमध्ये ॲड करायचं आहे. हे सर्व तेल लावलेलं भांडं वगैरे रेडीच करून ठेवायचं, नाहीतर मग ऐनवेळेवर फजिती होते म्हणून. तर आता त्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. हे बघा, आता आपला पाणीसुद्धा छान असं गरम झालेलं आहे, छान अशी वाफ येत आहे. तर आता लगेच आपलं हे बॅटर त्यामध्ये शिजायला ठेवायचं आहे. असे वाफ आलेली असली का काय होते, फटाफट Dhokla शिजायला सुरुवात होते, म्हणून अगोदरच पाणी गरम करून ठेवायचं आहे. आणि आता 20 मिनिटापर्यंत वाट पाहायची आहे. तर आता मी 20 मिनिटानंतर मी चेक केलेलं होतं, छान असं आपला Dhokla वरती फुलून आलेला होता. हे बघा, फक्त 20 मिनिटंच असं मी शिजवून घेतलं होतं. तर आपण चाकू ॲड करून बघूया, एकदम क्लीन चाकू असं येतो बाहेर. हे बघा, म्हणजे आपला Dhokla एकदम छान असं 20 मिनिटात तयार झालेला आहे. आता काय करायचं, हे थोडं थंड करू द्यायचं, गरम गरमच कट करायचं नाही आहे. पण मी आता काय केलं, त्यातून असं काढून साईडला करून ठेवलं, म्हणजे फटाफट थंड व्हायला पाहिजे म्हणून. एक सुख असतं, आपण काही बनवायला घेतलं आणि ते एकदम परफेक्ट झालं का एकदम मस्त सुख असतं, म्हणजे खूप छान वाटते असं. तर लहान लहान गोष्टी असं आपण फॉलो केल्या ना तर कुठलीही गोष्ट मार्केटसारखी एकदम परफेक्ट बनवून तयार होते. तर आता इथे मी थंड केलेला आहे Dhokla. हे बघा, थंड झाल्यानंतरच कट करायचं आहे, गरम गरम कट करायचं नाही आहे. गरम गरम कट केल्यावर काय होते, छान असे पीस होत नाही, ते फाटतो, म्हणजे तुकडे जसे पडतात. म्हणून थंड करून घ्यायचं आहे आणि मगच असे कट करून घ्यायचे आहेत, पीस करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये असे कट करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण तडका बनवून घेऊया, तडका रेडी करून घेऊया. तर इथे मी आता एक छोटंसं पातेलं ॲड केलेलं आहे, गरम करत ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये रिफाईंड ऑइल 2 ते 3 चमचे रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे. इथे मी 2 तेल यूज करते, एक नॉनव्हेजसाठी एक व्हेजसाठी. <laughs> तर आता त्यामध्ये काय करायचं, राई ॲड करूया. राई तडतडली का त्यामध्ये तुम्हाला हवं असेल तर इथे कढीपत्तासुद्धा ॲड करू शकतात. कढीपत्ता बारीक कट करून घ्यायचा आहे, मी कढीपत्ता यूज केलेला नाही आहे. 3 ते 4 मिरच्या अशा आतमधून फाडून घेतलेल्या आहेत.
ते त्यासुद्धा त्यामध्ये ॲड करायचे आहेत. 2 कप पाणी ॲड केलेलं आहे, चिमूटभर मीठ आणि 3 ते 4 चमचे साखर ॲड केलेली आहे. आणि आता छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता इथे जर तुम्हाला लिंबू ॲड करायचे असेल तर काय करायचं, पाणी गॅस बंद करायचा आणि नंतर लिंबू ॲड करायचं, नाहीतर मग ते पाणी कडवट होतो. आता हा गरम गरम पाणी आपल्या ढोकल्यावर टाकून घ्यायचा आहे. वरून कोथिंबीर फिरवून घ्यायची आहे, म्हणजे टाकून घ्यायची आहे. आता तुम्हाला दाखवते मी किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनून तयार झालेला आहे. हे बघा, एकदम हातात फुटत होता आणि एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला होता आणि टेस्टला तर इतका यम होता, म्हणजे अहो तर सांगत होते मार्केटपेक्षा सुद्धा भारी झाला आहे. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्ही हमेशा अशाच प्रकारे ढोकला बनवतील. आणि हो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर तुम्ही माझे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे फेसबुक पेजला फॉलो करा. तोपर्यंत माझी रेसिपी <laughs> एन्जॉय करा आणि खा पिया मस्त राहा. Okay friends, thank you, take care, bye. तब्येत खराब आहे. <laughs> Bye bye.